मनातून आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपल्याला इथं बोलवण्याचं दोन उद्देश आहेत. एकतर मी मोस्टली मोठ्या प्रेस लातूरलाच घेतो, पण आता औसा पण जरा मोठं व्हायला लागलं आहे, हे तुम्हाला दाखवायसाठी मी खास या ठिकाणी बोलवलं आहे. एकूणच तुमच्या आल्यानंतर मोस्टली औशाला तुमचं काय काम पडत नाही, आमचं काम लातूरला पडत आहे, पण लातूरकरांचं औषध काय पडत नाही. आलात तर माझी विनंती आहे, जरा फेरफटका मारा, आजूबाजूला कामं चालले आहेत सगळे, कसे चाललेत, काय चाललेत काय बघा, आणि काय सूचना आहेत तेही सांगा. प्रथम आपल्याला सगळ्यांना मी दिवाळीच्या निमित्तानं ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. औशाचा आमदार म्हणून राज्य शासनाचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, पूर्ण मंत्रिमंडळाचंच मी मनातून आभार मानतो की अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना भरीव अशी मदत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधीही मिळाली नाही, इतकी मोठी मदत, जवळपास बत्तीस हजार कोटीची मदत या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामध्ये एकोणतीस जिल्हे होते, दोनशे त्रेपन्न तालुके होते, पुन्हा रात्री काय तालुके वाढलेत टंचाईमधून घेतलेले, त्याचीही यादी रात्री उशिरा बारा वाजता जी आर निघाला आहे, तीही आलेलं आहे. साधारण राज्यामध्ये नव्वद लाख हेक्टर जमीन ही बाधित झालेली आहे आणि यासाठी साधारण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज या निमित्तानं शासनाने दिले आणि त्या त्याचा जास्तीत जास्त फायदा मराठवाड्याला होणार आहे. आणि बघितलं तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जे सर्वे झाले होते त्याचे पैसे पण पडायला चालू झाले, त्याचे पण पैसे पडायला चालू होतील. एन डी आर एफच्या माध्यमातून मिळणारे आठ हजार पाचशे आणि बाकी आमचे दहा हजार रुपये हे टप्प्याटप्प्यानं मिळायला चालू होतील. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला या निमित्तानं चालू होतील. साधारण कोरडवाहू जिरायत शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे, आठ हजार पाचशे एन डी आर एफचे आणि राज्य शासनाचे दहा हजार रुपये असे आपण देतोय. हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये आपण देतोय. बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये आपण देणार आहोत. ती जी क्षेत्र मर्यादा होती दोन हेक्टरची, दोन हेक्टरच्या पुढे राज्य शासन बेर करणार आहे, म्हणून तीन हेक्टरपर्यंत आपण केलेलं आहे. आणि इथं कुठेही काही गैरसमज झालेले आहेत, अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा कुठेही भेदभाव ठेवला नाही. इनफॅक्ट पूर्वी जनावरांना भरपाई देत असताना आपण तीन जनावरांपर्यंत द्यायचो शासन, पण आता जितकी गेली असेल तितकी, आता काय काय शेतकऱ्याचे दहा दहा जनावरं गेलेले आहेत, तर तीनची कॅप काढलेली आहे आणि जितकी जनावरांची लॉस झालेला आहे त्या सगळ्यांना आपण शासन या निमित्तानं पैसे देणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस पूर्वी सदतीस पाचशे द्यायचो आपण, आणखी ते दहा हजार वाढले, सत्तेचाळीस हजार रुपये आपण आता द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्यात नरेगाचे पैसे साडेतीन जवळपास तीन लाख रुपये ॲड होणार आहेत. साडेतीन लाख रुपये जवळपास शेतकऱ्यांना या निमित्तानं मिळणार आहे. त्याचबरोबर पीक विम्यासंदर्भात पीक विम्याच्या कंपनीसोबत शासनाचे प्रतिनिधी स्वतः कृषी मंत्री आणि कृषी सचिव हे बसून मिनिमम मॅक्झिमम मिळायला चांगलंच आहे, पण मिनिमम सतरा ते अठरा हजार रुपये प्रत्येकी मिळतील अशी शासनानं हमी घेतलेली आहे. तेही तुम्हाला या ठिकाणी अधोरेखित या निमित्तानं मी करू इच्छितो. त्याचबरोबर विहिरीला नुकसान कधी आपण देत नव्हतो पूर्वी, पण या निमित्तानं शासनानं कुठल्याही ठिकाणी विहीर बसत नाही, एन डी आर एफमध्ये बसत नाही, एस डी आर एफमध्ये बसत नाही, तरी पण शासनानं या पडझडीमध्ये अनेक ठिकाणी विहीर वाहून गेले आहेत किंवा विहीरमध्ये गाळ साचला आहे, विहीर पडले आहेत, तर त्यांनाही तीस हजार रुपये शासन या निमित्तानं मदत करणार आहे. त्याचबरोबर एकूणच टंचाई, माननीय मुख्यमंत्री महोदय उजनीला आले होते त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की टंचाई समजून, म्हणजे जसं जनतेची मागणी काय होती, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ हा शब्द काय शासनाच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे, परंतु टंचाई आणि टंचाईच लागू केली आहे. त्यामुळे टंचाईच्या काळामध्ये जशी फी माफी असते, परीक्षा फीस माफी, औषधा वसुली कर माफी, कर्ज पुनर्गठित करणे, या सगळ्या बाबी या निमित्ताने या निमित्ताने याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याचबरोबर मनुष्यहानी झाली तर चार लाख रुपये आपण देतो शासनाच्या माध्यमातून. दुभतं जनावर गेला असेल तर सदतीस पाचशे देतो. ओढकाम करणारे जनावर म्हणजे बैल रेडा त्यासाठी बत्तीस हजार रुपये आपण देतो. वासरू गेले तर वीस हजार रुपये देतो. शेळी मेंढी दगावली तर चार हजार रुपये देतो. कोंबडी गेली तर शंभर रुपये देतो. हे सगळं देत असताना तीनची मर्यादा मात्र आता जेवढे गेले तेवढे केलेली आहे. आता काही ठिकाणी घरं पाण्यामध्ये होती त्याला शासन दहा हजार रुपये देत आहे. काही भिंत पडली असेल, खचली असेल तर त्याला शासन चार हजार रुपये देत आहे. ते ऑलरेडी जे नियम आहेत त्या नियमामध्ये कसलीही बदल या निमित्तानं केलेली नाही. एक ॲडिशन केलेलं आहे, काही ठिकाणी दुकानं उद्ध्वस्त झालेली आहेत, मग किराणा दुकान असेल किंवा गावातलं मार्केट असेल, पाऊस पूर आल्यामुळं असं पुराचं पाणी आलं उजनीवर, आमच्या पुराचं पाणी डायरेक्ट गावात आलं असेल, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. होळी झालेलं आहे, शिवणी भुसणी त्या, त्या भागात झालेला आहे. त्यानिमित्तानं आणखीन औरादच्या भागामध्ये काय झालेलं आहे, आमच्या पूर्ण तेरणा मांजरा काठ आणि तावारचा काठ ह्या गावात पाणी आल्यामुळं काही दुकानाचं नुकसान झालेलं आहे. तर त्या दुकानदाराला पन्नास हजार रुपये आपण शासनाच्या माध्यमातून द्यायची घोषणा या निमित्तानं झालेली आहे. त्याचबरोबर मोठी साधारण दहा हजार कोटी रुपये तरतूद एफ डी आर प्रोग्रामसाठी केलेली आहे. जे प्रोग्राम आपले जातात त्यानिमित्तानं इतकी मोठी तरतूद यावेळेस पहिल्यांदा झालेली आहे. आणि विशेषतः लातूर, उदगीर आणि निलंगा या भागामध्ये मोठी पुलं वाहून गेलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत. त्यानिमित्त आमच्या तिन्ही तालुक्याचा प्रोग्राम या निमित्तानं सबमिट झालेला आहे आणि ते मला खात्री आहे शासनाकडून की शंभर टक्के या निमित्तानं ही होईल आहे, होणार आहे. त्याचबरोबर काही मंडळामध्ये जसं मी आता सांगितलं की सर्वे झाले एकतीस ऑक्टोबरपर्यंतचे, त्यांना पैसे पडायला सुरू झाले.
पण त्यांना पण आता ह्याच्यामध्ये घेतलं आपण दहा हजार वाढवू देणार आहे, कारण आठ हजार पाचशे पडले नियमानं. पण आता जी घोषणा केली दहा हजाराची एक्स्ट्रा राज्य शासनाची, ती दहा हजार रुपये पण त्यांना पण आपण देणार आहोत. एकतीस ऑगस्टपर्यंत सर्वे झालेत, त्यांनीही काय हवाल दिल्याचं कारण नाही आहे, त्यांनाही याच्यामध्ये आपण घेतलेला हे विशेष या निमित्तानं आहे. त्याचबरोबर ई के वाय सी जी अट होती ती अट आपण आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि ॲग्रीटेकच्या माध्यमातून डेटा गोळा करण्याचं शासन काम करत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की शासन जेवढी मदत देत आहे तेवढी मदत मी स्वतः आमच्या एन जी ओ मार्फत घोषणा केलेली आहे आणि त्याचंही सध्या कामकाज चालू आहे, आकडेवारी घेणं चाललेलं आहे. त्यानिमित्तानं माझ्या मतदारसंघातील आता काही मतदारसंघ जरी नसला तरी तालुक्याची लोकं माझ्याकडे सकाळी येऊन गेली आम्हाला घ्या म्हणून, तर त्यांनाही घ्यायचा विचार चाललेला आहे. जसं ते भारत सरकारचे उजनी एक गाव आहे, बाजूची गाव आहेत आपले, दोन तीन गाव आहेत फक्त, मी सगळ्यांना घेणार टाका वगैरे, तर ती सकाळी सकाळी लोकं येऊन गेली माझ्याकडे, साहेब आम्ही काय केलंय तालुक्यातलेच आहोत.
पूर्ण सर्कल घेणार, पूर्ण सर्कल घेणार आहे आधार सर्कल.
हां, सर्कल घ्यावं लागेल आता, तसं प्रेशर माझ्यावर यायला लागलेलं आहे की साहेब आम्ही तालुक्यातलेच आहोत, शेवटी आम्ही मतदारसंघात नसले तरी तालुका आमचा आहे, म्हणून ह्या दोन तीन दिवसात फोन अधिकाऱ्याकडे पण बरेच लोक प्रेशर करतायत, मतदारसंघ घेऊन चालणार नाही तर तालुका घ्या अशी मागणी त्या जनतेकडून त्या सरपंचाकडून वगैरे यायला लागली आहे. त्यामुळे तोही सकारात्मक विचार या निमित्तानं आपण करतोय, म्हणजे त्यामध्ये आणखी माझी वाढ होईल. जे काही मी घोषणा केलेली आहे त्या घोषणेमध्ये थोडीफार आणखीन जे काय वाढेल ते वाढेल, असं एकंदर मानसिकता आपण आज सकाळी तयार केलेली आहे. शेवटी टाळता येणार नाही अशी परिस्थिती
निलंग्यातही काही गाव राहिलेले
नाही, मी ते घेऊ शकत नाही.
हो आपलं
मतदारसंघ म्हणलेला आहे मी, मतदारसंघाच्या बाजूला आता आहे, सॉरी एक मिनिट माझं होतं ना, माझ्यानंतर पुन्हा बोलू आपण. तर खरं म्हणजे मी साधारण अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस गावाला जाऊन आलो. प्रत्येक गावकऱ्याची इच्छा होती मी यावं म्हणून, पण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही. एकशे ब्याऐंशी गावं जवळपास आहेत, गावं तांडा वाड्या वस्त्या. त्यामुळं मी इथला सगळा परि आढावा घेऊन पत्रकार परि सॉरी कॅबिनेटच्या अगोदर मला जाऊन भेटायचं होतं मुख्यमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना आणि यांना, म्हणून त्यांना भेटून मी ते आग्रह केला की तीन हेक्टर दोन हेक्टरची मर्यादा सोडून तीन हेक्टरपर्यंत जावं आणि जनावरांना जी कॅप लावलेली आहे तीन जनावरांची ती काढावी आणि अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा भेद काढावा. यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, कृषी मंत्र्यांनाही भेटलो आणि आपल्या पालकमंत्र्यांनाही भेटलो. मी ती पोस्ट पण त्यावेळेस केलेली आहे आणि मला आनंद आहे की माझी मागण्या सगळ्या शासनानं मान्य केल्या. त्याबद्दल पुन्हा एकदा मी शासनाचे या निमित्तानं आभार मानणार आहे. मी जी घोषणा केली होती वैयक्तिक लाभाच्या संदर्भामध्ये, त्याचा कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला हरिभक्तपरायण घेरण्यात महाराज आवश्यकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक आणि समाजसेवी बी बी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते या पूर्ण चेकचं वाटप त्या दिवशी होणार आहे. त्याचबरोबर दिवाळीचं किट पण आपण या सगळ्या पीडित लाभार्थ्यांना पीडितांना आपण या निमित्तानं देणार आहोत, जेणेकरून काही ना काही या निमित्तानं आपल्याकडून जावं अशी एक या निमित्तानं आपला एक साधारण विचार आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. बाकी तुम्हाला आता फ्लोअर ओपन आहे. Thank you.
तुम्ही जे आता वैयक्तिक मदत करायचं आहे, महेश आमदाराची जी अडचण झाली त्या इतर इतर आमदारांना काय आव्हान करावं तुमच्या पक्षाच्या
नाही, मी माझ्यापुरतंच बोलतो, मला दुसऱ्याचं काय, मला कोण कसं वागावं जास्तीचा विषय, मी माझं मी ठरवू शकतो.
करायला पाहिजे?
सरकार मायबाप
मी सल्ला द्यायला एवढा मोठा नाही. मी सगळ्यात किमान जिल्ह्यापुरता विचार केला सगळ्यात लहान आमदार मीच आहे. स बाय ऑल मीन्स, त्यामुळे मी काय बोलणार नाही त्या विषयावर.
सरकार मायबाप मदत करणार आहे, परंतु त्याच्यात अ, पशुधन येणार नाही असं संकल्पना धरून आपण ते मदत करतायत का?
नाही, सगळ्यांना प्रश्न आहेच ना. जनावर जनावरांमध्ये गाय, म्हैस म्हैस, रेडा, शेळी, कोंबडी सगळं घेतलेलं आहे,
कारण सरकारनं बारकाईने लक्ष देऊन कोंबडीचा सुद्धा विचार केला.
केलं ना.
तर त्याच पद्धतीनं जर आपण त्यांचे शंभर आपले शंभर म्हटलं की ते कोंबडी सहज येऊ शकते.
नाही, मी तर आता मी माझ्या घोषणेमध्ये शं मी मनुष्याने चार हजार चार लाख रुपये शासनाचे, चार लाख रुपये आमच्या एन जी ओची. जनावर गेला असेल तर बत्तीस, बैल गेला असेल बत्तीस त्यांचे, बत्तीस आमच्या एन जी ओचे. दुभतं जनावर गेला असेल, गाय म्हैस गेली असेल तर सदतीस पाचशे त्यांचे, सदतीस पाचशे आमचे. एकूण उद्देश काय आहे? शेळी गेली तर चार हजार त्यांचे, चार हजारचे. कोंबडी शंभरला शंभर म्हणलं, मी कोंबडी शंभरला येत नाही, मला पुन्हा कळालं, मी खात सगळं माहित नव्हतं मला, पण मला आमच्या एकाने सांगितलं मित्रांनो साहेब शंभरला कोंबडी येत नाही. मी म्हणलं किती पाहिजे? पाचशे द्या. म्हणजे ठीक आहे पाचशे देऊ. एका कोंबडीला शंभर रुपये सरकारचे, पाचशे रुपये माझे, असं करून आपण सहाशे रुपये देणार आहोत. पण एक आहे, अनेकदा मला विचारलं गेली बाबा हे खरं तर मला एक दोन गोष्टीवरून हे जाणवलं, हे करणं गरजेचं आहे सगळी आहे. आणि मी माझ्या भाषणात व्यक्त पण केलेलं आहे. बैलाला बैल घातला पाहिजे, गाईला गाय घेतली पाहिजे, शिळीला शेळी घेतली पाहिजे आणि म्हशीला म्हैस घेतली पाहिजे. का तर आज समजा एखाद्याचा म्हैस गेली आहे, का शेतकऱ्याने सांगितलं मला की साहेब माझ्याकडे म्हैस होती, दूध दोन वेळेस दूध द्यायची, संध्याकाळी दूध आम्ही घरी ठेवायचो, सकाळी दूध आम्ही विकायचो, चारशे रुपये यायचे, घरी लेकरं पण दूध घ्यायचे, आम्हाला दूध खायला मिळायचं, पण ते दूध बी गेलं, म्हैस बी गेली. आणि आपण देणार किती सरकार? सदतीस पाचशे. आज कुठलीही म्हैस सतरा हजाराच्या खाली नाही आहे, साठ सतरा हजाराच्या. त्यामुळं मी विचार केला की बाबा हे घर पण चाललं पाहिजे, याचं झरा पण बंद झालेला आहे, लेकराचं दूध तुटलेलं आहे, त्यामुळे त्यांनाही दूध मिळालं पाहिजे, म्हणून मी असा विचार केला. दुसरं एक माझ्या कानावर गोष्ट आली की दोन बैल होती, एक बैल वाहून गेला, एक बैल राहिला, तर नक्कीच दुसरा बैल तो एक बैल सोसू शकत नाही, दुसरा बैल घेऊ शकत नाही.
बत्तीस हजारामध्ये येते काय? त्यामुळे कुठलाही बैल आज पन्नास साधाच बैल म्हणजे पन्नास हजार खाली नाही आहे. त्यामुळे किमान पक्षी त्याला पन्नास हजार रुपये मिळावे या उद्देशानं आपण बत्तीस सरकारचे बत्तीस आपले चांगला बैल येऊ शकतो. बैलाला बैल मिळाला तर काऊत चालतो, गायला गाय मिळाली दुभतं चालतं, म्हशीला म्हैस मिळाली त्याचं घर बी चालतं, दूध बी राहतं. हा विचार करून मी हा निर्णय केला आणि याबद्दल मी सोशल मीडियावर वक्त झालो.
ज्या दिवशी ही मदत येणार आहे त्या दिवशी शेतकऱ्याला समजून सांगणार का?
मी सांगितलेलंच आहे, माझ्या वारवळमधून फोन चालले त्या लाभार्थ्यांना, त्यांना मी ते आता मी ते घेऊ शकत नाही. मी त्यांना गळ घालतोय की तुम्ही बैलाला बैल घेतला पाहिजे, म्हशीला म्हैस घेतलीच पाहिजे. म्हणजे आता आपण तर घेऊन देऊ शकत नाही, तेवढं तर आपण आव्हान करू शकतो, ते आव्हान आपण करतो.
ज्या उद्देशाने
आणि मी ते त्या दिवशी गहिनीनाथ महाराज बोलणार आहेत या विषयावर, बीबी ठोंबरे पण बोलणार आहेत, जेणेकरून शेतकरी प्रवृत्त होतील आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय खऱ्या अर्थाने शेतकरी उभा राहण्याचा प्रयत्न आपण करतो.
ज्या उद्देशाने तुम्ही मदत करता ते त्याचं साध्य झालं.
सफल व्हावा एवढाच उद्देश आहे, दुसरं काय
जमीन कापून गेल्यानंतर हेक्टरी तीन सत्तेचाळीस मदत द्यायचं आहे. ही जमीन का एक हेक्टर पूर्णपणे वाहून जा वाहून जाणार नाही, त्यातलं एक दोन गुंठे तीन गुंठे काय वाहून जाईल तर ते नुकसान भरपाई आपण जे देणार आहोत ते कशा स्वरूपात शासन
नाही. त्याच्यामध्ये आपण जे आता आपलं जे धोरण आहे म्हणजे गाळमुक्त शिवार, गाळयुक्त म्हणजे जमीन जी आहे त्या माध्यमातून आपण त्यांना मदत करणार आहोत. रॉयल्टी घेणार नाही, कुठलंही काय घेणार नाही, त्यांना मातीला माती आपण नरेगाच्या माध्यमातून आपण ते मदत करणार आहोत. आणि त्याचबरोबर कॅशमध्ये आपण सत्तेचाळीस हजार देणार आहोत. आता हेक्टरी मोजता येत नाही, पण आमचे जे सर्वे सर्वेअर आहेत, जे टीम आहे शासनाची, ती सर्वे करते आहे. थोडंफार कमी जास्त झालं तरी आपण ते बेर करू शकतो.
एक गुंठा जरी वाहून गेलं तर तीन सत्तेचाळीस देणार तुम्ही.
ते निकषाप्रमाणे त्याचे त्याचे जे निकष आहेत, किती एका गुंठ्याला एका हेक्टरला एवढे दिलेले आपण त्या हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपण देणार आहोत.
साहेब, राज्य शासनाने आपण शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याबद्दल आपण मदत करताय, आपलं अभिनंदन. पण शेतमजुराचा विचार शासनाने आपण केला का?
नाही, शेळ्या आणि कोंबड्याचा विचार शेतमजुराचा विचार आहे. शेतकऱ्याकडे कुठे शेळ्या आहेत? मजुराकडे ज्याची शेती नाही ते शेळ्या, म्हणून तो शेळ्याचा विषय काढला मी. माझ्याकडे तपशील चिंचोलीला गेल्यानंतर मला लक्षात आलं की नऊ शेळ्या वाहून शेतकऱ्याच्या. मी तिथं घोषणा केली तुम्हाला शेळ्या शेळ्या देतो.
शेतमजूर ऑल ओव्हर.
शेतमजूरच शेळ्या घेऊन जातो शेतामध्ये, कोंबड्या कोण शेतकरी थोडं पाळतो, शेतमजूरच पाळतो, ज्याला शेती आहे तेच कोंबड्या पाळतात, त्याच्या कोंबड्या होऊन गेल्या, त्यांचा विचार केला नाही साहेब.
सर, आता सगळ्या मतदारसंघ असेल किंवा बाजार संकुल असेल, कोरडवाहू शेतकरी किंवा बागायतदार शेतकरी यांचं नुकसान झालं, ते आकडेवारी वगैरे आता
आले ना आकडेवारी, आकडे आता थोडी वाढ होईल त्याच्यामध्ये. मी परवा आकडेवारी पेपरला दिलेली आहे, त्यात आणखी तर काय बहुतेक आता वाढ होणार आहे. काही जनावरांची नोंदी राहिल्या होत्या, काही आता काही बहुतेक मला वाटतं हे जरा थोडंफार वाढेल. मी आता आढावा बैठक तुम्ही गेले गेले लगेच बैठक, आढावा बैठक तीच बैठक आहे.
आता आपल्या तालुक्यात ऊसाचं क्षेत्र प्रचंड आहे आणि ऊस हा बागायती.
बागायतीमध्ये धरला जात जात नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे, तलाठी आहे.
नाही, फळ ऊसाच्या ह्या पहिल्यांदा आपण आडवा पडलेला ऊस आणि वाहून गेलेला ऊस याची सर्वे करायला सांगितले, त्याच्यावर वेगळं विचार शासन करणार आहे. फळबागाच्या माध्यमामध्ये यशस्वी पत्र काढलेलं आहे फळबागा सर्वे करायला. आपल्याकडे पपई आणि ड्रॅगन फ्रूट आहे, पपई आहे, द्राक्ष आहेत, डाळिंब आहे.
तसंच ऊस हे ऊस हा बारमाही, ऊस हे बारमाही पीक आहे. ते बारमाही बागायतीमध्ये का धरलं जात नाही?
तर तो विषय गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय, तो टेक्निकल विषय आहे थोडा, त्यावर पुन्हा एकदा शासनाला विनंती करणार, पण धरलं जात नाही हे वास्तव आहे.
सोयाबीनचे हमी भाव केंद्र कधी सुरू होणार आहे? खरेदी केंद्र
लवकरात लवकर.
आणि डॅमेज सोयाबीन सुद्धा हमी भावाला घ्यावा अशी विनंती करणार का सरकारला?
नाही, ती चुकीची विनंती होईल.
सगळं डॅमेजच आहे ना सोयाबीन.
हे कॅमेरा नंतर बोलतो तुम्हाला,
नुकसान भरपाईचं नुकसान भरपाई.
कॅमेरा नंतर बोल बोलू आपण दोघं त्या विषयावर.
आपल्या मंत्रिमंडळातील एक सदस्य, राज्याचे मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केलं होतं गैरसमजात. त्याबद्दल आपलं मत काय आहे? ते वक्तव्य काय आहे?
नाही, त्यांनी खुलासा केलेला आहे, त्याचा खुलासा पण आला आहे, त्यामुळे त्या पुन्हा बोलायची गरज नाही त्याच्यावर.
त्यांनी आपल्या शेतकऱ्याचा अवमान होतोय, शेतकऱ्यांना
नाही, त्यांनी खुलासा केलेला आहे, त्यावर पुन्हा मी बोलणं बरोबर नाही. ते सिनियर मंत्री आहेत, माझ्या वडील वडील आहेत मला, मी बोलणं बरोबर नाही.
ज्या बँकेच्या खात्यामध्ये कर्ज आहे बँक खात्यात
ते कुठलेही काढलं जाणार नाही,
बाकी विमा अनुदान देत नाही ते बँक.
नाही जाणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल बँकेवर,
आता लातूर बँकेमध्ये
बँकेवर कारवाई होईल. शेतकऱ्यांना कलेक्टर तक्रार करावी, बँकेवर कारवाई होईल.
आपण जिल्हाधिकाऱ्यांना तशी सूचना द्या किंवा बँकेना.
नाही, वरून सूचना आलेल्याच आहेत, मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केलेली आहे, त्यामुळे मी बोलण्याची उचित वाटत नाही.
एक खातेदार आहे, तीन वर्षापासून छप्पन हजार रुपये अकाउंटला जमा आहे, पण ते देत नाही.
ते बँक त्यांची वैयक्तिक सेविंग असेल त्यातून ते काढून अधिकार बँकेला आहे, पण जी नुकसान भरपाई आली आता सरकारकडून, त्याला हात लावता येणार नाही बँकेला.
हे मदत सरसकट आहे का बाधित क्षेत्र?
सर सगळं असं सांगितलं ना,
गेल्या वर्षी
मुख्यमंत्र्यांनी घोषणा उजनीला केलेली आहे,
गेल्या वर्षी एक रुपया पीक विमा मोफत आला शेतकऱ्यांना आणि यावर्षी शेतकऱ्यांनी सुद्धा हप्ता भरला. पण नुकसान ऐंशी ते शंभर टक्के आता या मध्ये सुद्धा झालेलं आहे. मग पीक विमा जो विमा अठ्ठावन्न हजाराचा हेक्टरी असेल तर सतरा ते अठरा हजार हेक्टरी.
मिनिमम तेवढं सांगितलं आपण, मिनिमम तेवढं दिलं दिलं जाईल सांगितलं आपण, मॅक्झिमम त्याच्या नशिबावर, सर्वेवर.
भैया, मुख्यमंत्र्यांनी देतात सिव्हिल होऊ नका म्हणून सांगितलं शेतकऱ्यांनी, पण काही बँका अजून सिव्हिल बघते.
पण त्या शेतकऱ्यांनी तक्रार करावी कलेक्टरकडे. कलेक्टर अधिकार आहेत, कलेक्टर त्यांना बोलून जे मार्क काढतील.
दुसरं कसं आहे, भूकंपाचं केंद्रबिंदू जनरली औशाकडे आहे, तर आता राजकीय सत्तेचं केंद्रबिंदू एक म्हणजे औशाकडे सरकलं असं वाटतं.
मला वाटत नाही,
आम्हाला जाणीव.
हो, नगरपालिकेच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत, आरक्षण निघालेलं आहे, काय व्यूहरचना आहे त्याच्यावर?
मला तर असं वाटत नाही काही. आम्ही सैनिकच आहोत, आम्ही लढायला नेहमी तयार राहतो. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा लागेल त्यावेळेस व्यूहरचना तुम्हाला सांगायची मला वाटत नाही गरज आहे.
महायुतीसोबत राहणार का वेगवेगळं?
आता महायुतीसोबत राहावं अशी आमची इच्छा आहे. वर जसं चाललं सरकार तसं खालीही चालावं अशी आमची इच्छा आहे. आमच्याकडून त्यांना खुलं ऑफर आहे की ज्या पद्धतीनं वरून दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री काम करतायत त्याच पद्धतीनं खालूनही का कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करावं. त्यासाठी आम्ही एक हात पुढे करतोय. त्यांनी हात स्वीकारायचा का नाही त्यांच्या हातातला विषय.
अध्यक्ष
पण आमच्याकडे नगरपालिका आम्ही समन्वय समिती लवकर घोषित करतोय. त्या समन्वय समितीला अधिकार असतील, त्यांनी जाऊन चर्चा करावी. आमची इच्छा आहे की सगळे मिळून लढावं आणि या ठिकाणी आपण महायुतीचा झेंडा फडकावा अशी आमची इच्छा आहे.
त्यांची इच्छा नाही का?
अध्यक्ष म्हणून त्याच्या मुलीचं नाव त्यांनी केलं निवडणुकीत अफसर शिंदे.
नाही, अजून महायुतीचा निर्णय व्हायचा आहे. त्यांनी काय करावं त्यांचा विषय आहे, पण अजून महायुतीचा निर्णय व्हायचा आहे. युती करायची की नाही ठरल्यानंतर मग त्यांचा उमेदवार आमचा उमेदवार असेल. आज तर मला वाटतं आम्ही महायुती म्हणूनच आम्ही विचार करतोय.
सध्या तरी विरोधाभास भूमिका दिसते. तुम्ही हात पुढे केलाय, पण सोशल मीडियावर पण समोर समोरच्याकडून विरोधाभास भूमिका आहे, आपल्या पक्षावर आपल्यावर टीका होते. अशा परिस्थितीमध्ये पण आपण हात पुढे करता का?
अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हात टीका मी हात पुढे करतोय, कारण वर समन्वय चांगला चाललेला आहे. समन्वय बिघडू नये, आपल्या खालच्या वादामुळे वरच्या नेत्याला त्रास होऊ नये अशी माझी मना मनस्वी इच्छा आहे. त्यामुळं अजूनही माझं म्हणणं तुमच्या माध्यमातून आहे की राष्ट्रवादी असेल, शिवसेना आमची ओरिजिनल शिवसेना असेल, आम्ही असो, आम्ही तिघे मिळूनच निवडणुका जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, तिघे मिळूनच लढावं, सीट शेअरिंग करावी, कोण उमेदवार राहील हे ठरवावं बसून आणि मग लढावं अशी आमची इच्छा आहे. आमच्याकडून तर आम्ही एका पुढे केलेलं आहे. शेवटी घ्यायचं का नाही त्या त्यांचे वरिष्ठ ठरवतील किंवा सांगतील. आम्हाला वरिष्ठांनी तेच सांगितलं की खाली सुद्धा तुम्ही मिळूनच करा असं आम्ही सांगितलेलं आहे कालच.
आपण वगैरे तयार केली आहे काय?
आज आज करतोय, आज कमिटी करतोय.
पीक कापणी प्रयोग सध्या चालू आहे आणि त्याची परिस्थिती जवळपास पर्जन्य पर्जन्य मापकासारखीच आहे, कारण सगळं गाव वाहून गेलं, पर्जन्य मापकामध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे तो निकष लावला जातोय. पीक कापणी प्रयोगात तसंच आहे की कुठल्या तरी कुठल्या तरी ज्या रँडम शेतात घेतलेलं आहे तिथं पीक वाचलेलं आहे आणि तिथं धान्य चांगलं येत आहे.
रँडमली रँडमली मी परवा दिवशी चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे, साधारण बारा प्लॉट बघितले आहेत मंडळामध्ये, पण मी पुन्हा आणखी सहा प्लॉट वाढीव बघायची विनंती कलेक्टरला केली होती, कलेक्टरने विनंती मान्य केली आहे आणि बारा सहा अठरा प्लॉट बघायचं चाललेलं आहे. त्यात आपण अजून बोलू शकतो आणखीन.
पहिल्या टर्ममध्ये आमदार म्हणून अनेक रेस तुम्ही लातूरला घ्यायची, आता असं काही ठरवलंय का की औषधाला घ्यायचं? तुम्हाला लातूरची गरज नाही असं
लातूरची गरज आहे, जिल्हा आहे माझा, माझं घर आहे, जिल्हा आहे.
नाही, सेंटर औसा झाले तिथंच सर.
नाही, मला तुम्हाला हे औसा डेव्हलप होत आहे हे दाखवायचं होतं. हॉस्पिटल शंभर बेडचं होत आहे, बाजूला बघा बिल्डिंग होते, न्यायालय झालंय, बस स्टँड झालंय, बस स्टँड महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला आलंय. माझी इच्छा तुम्ही आपण येऊन बघावं, अभिमन्यू तुमचा अभिमन्यू काम करतोय का नाही बघावं म्हणून तुम्हाला बोलवलं.
उड्डाणपुलाचं काय
उड्डाणपूल होणार आहे, डीपीआर तयार होत आहे,
होय ना?
उड्डाणपूल होणार,
आता हे रोज परवा घटना घडली,
उड्डाणपूल होणार आहे का शेवटी
त्याला किती दिवस आहे भेटले नेमका?
असं मी नाही सांगणार आता लगेच, पण लगेच होऊ शकतो. डीपीआर त्याचं तयार आहे, उड्डाणपूल होणार आहे एवढं नक्की.
लातूरच्या प्रेस कॉन्फरन्सला मी खूप वेळ झाला, पण आजची प्रेस कॉन्फरन्स इथं मला बरं वाटलं.
असं वाईट
लातूरच्या म्हणजे काय झालं?
आम्हाला ते वाईट वाटत
पण आता इथं आज बघायला हे सगळं पुण्या मुंबईसारखं वाटलं नाही.
हा
इथंच बरं वाटतं आता. हे सगळं सामावून जाते.
आम्हाला ते आम्हाला देखील ते लातूरच वाटू लागले.
<laughs> हा thank you. आपण सगळे मिळून नाश्ता करूया. घे.